नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश उभे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आपला सोनालिकावर आहे मित्रांनो आणि 30 HP ट्रॅक्टरमध्ये आहे मित्रांनो आपण आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, 30 HP tractor मित्रांनो आणि याच्या जागा दोन अवजार बी आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. आणि ट्रॅक्टर बी एकदम कमी किमतीत मिळणार आहे मित्रांनो आपल्याला. तर याची किंमत कमसे कम आपल्याला मिळणार आहे कमसे कम 2 ते 2.5 लाखापर्यंत बसणार आहे. आणि 30 HP tractor आहे मित्रांनो. आणि कोणाला बी हा ट्रॅक्टर घेणार मित्रांनो, कमेंट लवकर करा, आपल्याला लवकर कमेंट करून सांगा, कारण की आपल्या चॅनलवर लगे व्हिडिओ टाकल्या बादमध्येच लगेच ट्रॅक्टर बुक होतात मित्रांनो. ते आपल्याला हा ट्रॅक्टर मिस होणार नाही, त्याकरता आपण लवकरात लवकर मला फॉलो करून घ्या आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि मला कमेंट करा. मी तुम्हाला माझी इंस्टाग्रामची लिंक आयडीमध्ये तुम्हाला लिंक ते डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन, तुमच्या अकाउंटला पाठवेन. तुम्ही तिथे तुम्हाला DM करा, मी तर तुम्हाला त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आणि तुम्हाला ते संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे डिटेलमध्ये सांगितलं जाईल. तर मित्रांनो, तर ट्रॅक्टर 30 HPचा आहे मित्रांनो, Sonalika DI 30 आहे. तर एकदम जबरदस्त ट्रॅक्टर आहे, 2023चा मॉडेल आहे मित्रांनो, एकदम खतरनाक ट्रॅक्टर राहणार आहे. आणि याच्या संग तुम्हाला नागर भेटणार आहे, दोन प्लाऊचा पलटी नागर भेटणार आहे, ऑटो मॅन्युअल पलटी. तर आणि त्याच्या बाद तुम्हाला भेटणार आहे कल्टिवेटर सातपणी. कल्टिवेटर बी नवाचे मित्रांनो, कुठं चाललेले नाही आहे, दोन्ही नवाचे, नागर नावाचे, कल्टिवेटर नावाचे. तर कोणाला जर घेणार मित्रांनो हा ट्रॅक्टर शेतीसाठी, आपल्या आपल्या तुमच्या 4-5 एकर शेती आहे, 10 एकर शेती आहे आणि कोणत्या बागा असते तर मोसंबीचे किंवा डाळिंबाचे, तर इतर कोणता बी समजून घ्या, तर बागामध्ये बी चालणार एक नंबर जबरदस्त ट्रॅक्टर आहे मित्रांनो, Sonalika DI 30. तर एकदम खतरनाक रहने वाला है. तो जिस भाई को भी लेना है वो भाई ले सकता है. तो चलो, इसकी खासियत बता देता हूँ मैं आपको. तो ट्रैक्टर कैसा रहता है, छोटी छोटी जगह पे भी घुस जाता है ये छोटा ट्रैक्टर. बड़ा ट्रैक्टर कैसा है तो उसको जगह भी बहुत बड़ी लगती है, इसलिए काम काम तो अच्छा करता है बड़ा ट्रैक्टर भी और छोटा ट्रैक्टर भी अच्छा करता है, वैसे कोई बात नहीं है. पर क्या होता है दोस्तों, तो बहुत सारे लोग कहते हैं बाबा हमको औषध दवाई छिड़कने के लिए चाहिए. तो दवाई छिड़कने के लिए वो ट्रैक्टर बहुत अच्छा है, क्योंकि उसको पीटीओ की जो पावर रहती है वो बहुत बढ़िया रहती है, इसलिए वो ट्रैक्टर बहुत बढ़िया रहता है. इसकी पावर सबसे ज़्यादा है पीटीओ में, बहुत RPM रहता है उसको. तो डीजल भी कम खाता है ना, काम भी बहुत ज़्यादा होता है, इसलिए वो ट्रैक्टर बहुत सारे लोग लेते हैं. तो जिस भाई को भी ट्रैक्टर लेना है जल्दी जल्दी अपने को कमेंट कीजिए. तो और चैनल पर नए चैनल सब्सक्राइब कर लो और नए नए वीडियो देखने के लिए. आणि आगे आपने चल के वीडियो आते रहते हैं अपने चैनल पे नए नए. तो आपको जैसे ही ट्रैक्टर आपको अपने पसंद का मिला तो मेरे को जल्दी जल्दी कमेंट कीजिए, उस पर मैं वीडियो बनाऊंगा. आपको ये ट्रैक्टर चाहिए तो मेरे को कमेंट कीजिए, मैं भी इसका भी संपूर्ण माहिती, उनका कॉन्टैक्ट नंबर आपको दे दूंगा. तो और भी ट्रैक्टर को चाहिए होगी आपने को मेरे को बोल सकते हो. तो चलो, मिलते हैं अगले वीडियो में. जय हिंद.